जय शिवराय मित्रांनो, नुकतीच सुरू झाली आहे दिग्रसची घंटीबाबा यात्रा. पण यावर्षी नवीन हे आहे की यात्रा ही दिनबाई शाळेच्या मैदानावर भरली नाही, तर ती भरली आहे पुसद रोडच्या जिनिंगच्या मैदानात. तर आम्ही धनतेरसच्या दिवशी काढली गाडी आणि गेलो यात्रा बघायला. जाता बरोबरच असे मोठे मोठे झुले मस्त लाईटिंग लावून दिसले. झुल्याच्या टाईपमध्ये इतके नवीन नवीन झुले आलेले आहेत की ते बघूनच माणसाला भीती वाटते, तर बसायची हिंमत कधी करणार. त्याच्यामध्ये म्हणजे वेगवेगळे आहेत, मला तर नाव बी माहीत नाही त्या झुल्यांचं, पण भयानक झुले आले आहेत. लहान लेकरांसाठी पण बोटिंग झाली, त्याच्यानंतर ते अशी पायडल बोटिंग झाली, रेल्वेची राईड झाली, एक अजून हेलिकॉप्टरची राईड आहे. अशा बऱ्याचशापैकी लहान लेकरांचे बी राईड आलेले आहेत. आणि मोठ्या माणसासाठी एक नवीन झुला यावर्षी आलेला आहे, त्याला तर बघितल्याबरोबरच मी बकासूर नाव दिला. तर तुम्ही पण हा झुला यात्रेतून नक्की एकदा ट्राय करा, लय भन्नाट झुला आहे. त्यानंतर खाऊगल्ल्या लागलेल्या आहेत मस्त मस्त, त्याच्यात वेगळे वेगळे खायचे आयटम्स आहे, लहान लेकरांसाठी खेळण्याचे दुकान आहे, घराचे सजवायचे सामान आहेत आणि ज्वेलरी झाली, असे बरेचसे दुकान आहेत. खेड्यापाड्याहून बरेचसे लोक यात्रेसाठी येत आहे. तर तुम्ही दिग्रसच्या यात्रेला जाऊन नक्की एकदा भेट द्या आणि कोणकोणत्या राईडमध्ये बसले तुम्ही येऊन हे मला कॉमेंट करून सांगा. जय शिवराय.